नमस्कार, सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण ज्या पक्षाने गेल्या सहा महिन्यापूर्वी सोलापुरात धुमाकूळ घातला होता त्या पक्षातील एक नेते आपण त्यांना आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत. विशेष म्हणजे सहा महिन्यापूर्वी सोलापुरात फक्त एकच चर्चा होती, ते म्हणजे पूर्व भाग असेल किंवा पश्चिम भाग असेल, पूर्ण जिल्हाभर त्या पक्षाची चर्चा चर्चा होत होती. पण आता लोकसभेच्या निवडणुकीत त्या पक्षाचं काहीच म्हणजे चिन्ह दिसेना किंवा कुठेही त्या नावाला काय कोण पण चर्चा करत नाही. नेमकं असं का परिस्थिती आली या संदर्भात आपण त्या पक्षाचे समन्वयक नागेश वल्याळ यांना आपण भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. नागेश वल्याळ साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा मला सांगा की आता गेल्या सहा महिन्यापूर्वी सोलापुरात प्रचंड धुमाकूळ झाला होता की बी आर एस पक्ष सोलापुरात येईल, सोलापुरातले आमदार उभारतील, खासदार उभारतील अशी जी परिस्थिती होती. आता गेल्या सहा महिन्यापासून ज्यावेळेला तेलंगणातल्या परिस्थिती बदलली तेव्हापासून सोलापुरात बी आर एस पक्ष आहे का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पहिल्यांदा या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मी प्रथमतः तर असं सांगतो, तुम्ही म्हणल्याप्रमाणे ज्या फेजने आम्ही ज्या फोर्सने महाराष्ट्रात के सी आर साहेब आले आणि त्याच्यानंतर जे जे काही कार्यक्रम आम्ही घेतले किंवा आम्हाला जो ब्रीदवाक्य होता अबकी बार किसान सरकार, आणि हे ब्रीदवाक्य घेऊन आल्यानंतर प्रचंड उत्साह या पक्षात आम्हाला मिळाला होता आणि ते के सी आर साहेब. मध्यंतरी त्या तिथं इलेक्शन झाल्यानंतर आम्ही बॅकफूटवर गेलो. जी अपेक्षा होती ती जनमत आम्हाला दि-, दिलं नसल्या कारणाने तो मार बी आर एसला बसला. <clears throat> त्याच्यानंतर आपण पाहिल्यानंतर के सी आर साहेब मान्य के सी आर अध्यक्ष ते सुद्धा त्यांनाही इजा झाली, ते खा पडले, त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांचं ऑपरेशन झालं. त्यांना रिकवर व्हायला आम्हाला दोन अडीच महिने लागले. दोन अडीच महिन्यानंतर आम्ही सगळे स-, महाराष्ट्रातून जेवढे माजी आमदार खासदार या सगळ्या लोकांची पुण्यात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा सूर निघाला की आपण शंभर टक्के आपण या लोकसभेसाठी उमेदवारी द्यावं, जेणेकरून आम्हाला सगळ्यांना माहीत होतं की प्रचंड आशा ग्रामीण भागातून आणि शेतकऱ्यांकडनं होती की जो ब्रा-, ब्रीदवाक्य घेऊन आपण अबकी बार किसान सरकार म्हणलं, आज ह्या दोन्ही पक्ष किंवा आज चार पक्ष म्हणायला हरकत नाही, त्या लोकांनी जे पूर्ण करू शकत नाही ते के सी आर साहेबांकडे बघितले होते. पण अशी परिस्थिती आली की तेच त्या बेडवर होते आणि ह्या किसान लोकांना किंवा शेतकरी लोकांना असं वाटत होतं की आमचे कोणतरी, अं, भाग्यविधाते हे सगळं करण्यासाठी आले, पण तिथं त्यांनाच मताधिक्य मिळालं नाही किंवा ते म-, तो परिवर्तन मिळालं नाही किंवा त्याला आपण तो म्हणतो आपण मेजॉरिटी मिळाली नाही, ही गोष्टी झाली. त्यानंतर आम्ही के सी आर साहेबांना भेटलो. के सी आर साहेबांना, अ, बरेचसे शंकरअण्णा दोडगे असतील, हरिभाऊ राठोड माजी खासदार असतील, बरेचसे लोकांना आम्ही भेटलो. भेटल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यावर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आत्ता बी आर एसची परिस्थिती अशी नाही आहे की आपण लोकसभेत उमेदवार उभा करा. लोकसभेत उमेदवार उभा करण्यासाठी सुद्धा सक्षम आहोत की आपण करू, पण आज इथं तर बॅकफूटवर आपण, अ, तेलंगणात आहोत. उद्या तुम्ही जे लोक आमदारकी लढायला इच्छुक आहात त्या लोकांना याचा इम्पॅक्ट पडू नये लोकसभेचा, कारण उद्या तुमचा लोकसभेचा उमेदवार दहा पंधरा वीस पंचवीस पाच हजार मतं गेली तर तुमची आणि पार्टीची काही राहणार नाही इज्जत.
हम्म.
त्यामुळं तुम्ही असं करा की वेट अँड वॉचवर राहा. हे लोकसभेनंतर सगळे समीकरण बदलणार आहेत. मला जेवढं ज्ञान आहे, मला राजकीय अनुभव आहे, त्यांनी असं स्पष्ट सांगितलं या समीकरण बदलणार आहेत. थोडं आपण स्टेबल राहू, थोडं शांत, एक जे पुढं पाऊल टाकण्यासाठी आपल्याला एक मागं घ्यावंच लागतं. आत्ता सध्याची परिस्थिती तेलंगणात आपली चांगली नाही आहे. आपण येऊ, कमबॅक करू, तेवढ्याच जोशने आपण येऊ. आपण आमदारच्या लेवलला काही करून आमदारकीच्या इलेक्शनला ज्या सहा महिन्यात लागतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागतील त्या तेवढ्याच ताकदीने आपण उभारू. आणि आत्ता लोकसभेत सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टी सर्वाईव्ह केल्यानंतर तेलंगणात आम्ही गेल्या वेळी नऊ सीट आम्ही बी आर एसचे आणलो होतो. आत्ता आम्ही प्रयत्न करतो की बारा कसे येतील. ते बारा आला तरी आज ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत याच्यात परत पक्षाला एक उभारी येईल. त्याच्यानंतर आपण परत कमबॅक करू. मग स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आमदारकी असेल. आणि तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो की येणाऱ्या काळात तुम्ही जे चाळीस पंचेचाळीस जण बी आर एसमध्ये महाराष्ट्रातून आमदारच्या लेवलचे किंवा आमदार, माजी आमदार, खासदार तुम्ही प्रवेश केला, तुम्ही त्याची तयारी या लोकसभेनंतर चालू करा आणि आपण नक्की पंचेचाळीस सीट मिनिमम महाराष्ट्रातून आपण बी आर एसने लढवतो असं स्पष्ट झाल्यानंतर आम्ही इथं आलो आणि आल्यानंतर हा निर्णय घेतला. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की आता तुम्ही जे निर्णय घेणार आहे त्या स्थानिक लेवलवर तुम्हाला जी पार्टी भविष्यात आपल्याला मदत करेल किंवा आपल्या पाठीशी उभा राहील राहील किंवा आपल्या बरोबर युती करेल त्या स्थानिक लेवलवर तुम्ही त्यांना मदत करा. पार्टी आपल्याला असं काही म्हणले नाही की बाबा बापा कोण अलिप्त राहावा किंवा <clears throat> तुमची भूमिका काय, कोणाशी पार्टी जाऊ जाऊ नका असं म्हणणार नाही. तुम्ही तुमच्या लेवलवर निर्णय घेऊ शकता, ही मुभा आम्हाला दिलेली आहे.
मग आता सोलापुरात तुम्ही कुठल्या पक्षाला तुम्ही पाठिंबा द्याल?
आमचं मी मान्य आमचे दशरथ गोप अध्यक्ष असतील, आमचं किंवा पदाधिकाऱ्यांच्या गेल्या दहा दिवसाखाली बैठक झाली. बैठक झाल्यानंतर बरेचसे आमच्या पदाधिकारी, बाकीचे समन्वयक या सगळ्यांशी मीटिंग झाल्यानंतर त्यात आमच्यातच एकमत न झाल्यामुळं आम्ही आता तटस्थाची भूमिका घेणार आहे. सगळ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की आज दोन्ही पार्टींना वाटतंय की आपण पाठिंबा द्यावा, पण जेव्हा ह्या दोन्ही पार्टीसुद्धा आपल्या तेलंगणात आपल्या दोघांना विरोध करते, आपल्या पार्टीला विरोध करते, अशा लोकांना आपण पाठिंबा द्यावा का?
हम्म.
आज आपण काही लोक काँग्रेसकडनं आले, काही लोक भाजपमधून आले, कोणी कोणी शिवसेनेमधून आले, कोणी एम I एममधून आले, हे सगळं कुठंतरी दुखावलं गेल्यानंतर आता आलेत आणि आल्यानंतर एक पक्षाने एकाला पाठिंबा द्यायचं असं ठरवलं तर बाकीचे नाराज होतात. जर के सी आर साहेब म्हणले असतील तर आपण हे लोकसभेनंतर इलेक्शनपर्यंत थांबू, त्याच्यानंतर आपण तेवढ्याच ताकदीने पुढच्या इलेक्शनला उतरू, असं सगळ्यांचं एकमताने विषय झाला.
मग आता या लोकसभेच्या निवडणुकीत तुमचे सगळे कार्यकर्ते ज्या त्या वेगवेगळ्या पक्षाला काम करू शकतील.
सगळ्यांना आता सांगितलं, मी तुम्हाला उदाहरण सांगितलं तर एक उदाहरण घ्यायचं तर आज मुनगंटीवार साहेबांना तिथं तिकडच्या लोकांनी बी आर एसने त्यांना सपोर्ट केला आहे.
हम्म.
आज आपल्या जिल्ह्यात बघितलं तर भगीरथ भालकेंनी काँग्रेसला पाठिंबा दिले.
काँग्रेसला पाठिंबा.
आता आम्ही द्यायचं म्हणलं तर आमची काही अडचण आहेत, आम्ही ज्या भागाचं नेतृत्व करतो, आम्ही शहर उत्तरमध्ये राहतो आणि या बाकीचे लोक जे सगळे गोष्टी आम्हाला म्हणतात की तुम्ही परत भाजपला मदत करा.
हम्म.
आता माझं कल बघायला गेलं तर मी भाजपकडे मदत करायला तयार आहे. आता आमच्या पार्टीचे बाकीचे काही काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना त्यांचं कल त्यांच्याकडे जास्त आहे. हे आपल्यात कॉन्ट्रोवर्सी नको, आपण हे इलेक्शन तटस्थ राहू या भूमिकेत आम्ही आता थांबलेलो आहोत.
हम्म. म्हणजे तुमच्या पक्षातलं नियोजन नाही आहे की जेणेकरून कुठल्या तरी एका पक्षाला आपण पाठिंबा द्यावा आणि कार्यकर्त्याला सोडून टाकावं की ते कुठल्या तरी पक्षाला जाऊ द्या पाठिंबा, असं का होऊ शकत नाही तुमचं?
नाही, पण आमचं म्हणणं काय, कुठल्या तरी मी आता म्हणल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्ता कुठल्या तरी पक्षातून आमच्या पक्षात आलेला आहे.
हम्म.
आज एम I एमचा कार्यकर्ता असेल किंवा भाजपचा कार्यकर्ता असेल, तो कुठंतरी त्रस्त होऊन किंवा कंटाळून या पक्षात आलेला आहे. अजून त्यांना पाठिंबा द्यायचं तर आता दुसरे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील ते म्हणणार की आम्ही भाजपच्या पाठीशी का येऊ. आज तर तुम्हाला बघित बघितलं तर खिचडी प्रसंग आहे पक्षामध्ये, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुठं आहे कळत नाही. कमीत कमी माझ्या पक्षाचा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहे.
हम्म.
आज कोण तुतारी म्हणतंय, दुसरं म्हणतंय कमळ म्हणतंय, कोण घड्याळ म्हणतंय, कोण मशाल म्हणतंय, कोण विणबाण म्हणतंय. ती संभ्रमावस्था माझ्या पक्षात नाही आहे. माझ्या पक्षात माझ्याबरोबर लॉयल असलेले कार्यकर्ते आहेत. बरं, त्यांना उद्या त्या गोष्टी करायच्या असतील तर त्यांनी शंभर टक्के मुभा देऊ आणि त्यांचा विचार त्यांच्या पाठीशी राहील. बरं, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगतो की येणाऱ्या काळात परत आम्ही एकजूट होऊन एकत्र येऊन नक्की लढायचा प्रयत्न करू.
आता गेल्या निवडणुकीत आता म्हणजे पाच वर्षापूर्वीचा जो काळ होता तो अलिप्त होता. आताचा तो तुमचा येणारा काळ आहे तो एकदम दाटीवाटीचा आहे. कारण तुमचे वडील भाजपचे नगरसेवक, आमदार, खासदार असे अनेक पदावर कार्यरत होते आणि आता ते नाही आहेत. पण त्यांचं एक म- मला वाटतं एक आठ दहा दिवसापूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी आले आणि बाकीचे पण मोठे नेते तुमच्या तिथं आलेत. पण या ठिकाणी भाजपचे राम सातपुते उमेदवार हे आले नाहीत अशी काही चर्चा आहे. नेमकं त्यांनी का येऊ शकले नाहीत किंवा तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं नाही का किंवा त्यांच्यापर्यंत ते माहिती पोहोचलं नाही का?
खरं सांगायला गेलं तर वल्याळ साहेबांबरोबर जे जे त्या भाजपच्या चळवळीत असंच म्हणावं त्यावेळेच्या संघर्षामध्ये त्या जनता <coughs> पार्टीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे लोक कामं केले, तुम्हाला उदा उदाहरणार्थ नाव सांगतो, मल्लेश पकावळे असतील, जामगोंडे असतील, अशा मी तीनशे लोकांना इन्व्हाइट केलं होतं. मी भलेही बी आर एस पक्षात असेल तरी वल्याळ परिवार किंवा लिंगराज वल्याळांना मानणारा वर्ग पश्चिम महाराष्ट्रातले तुम्ही म्हणल्यासारखं पहिले आमदार, पहिले खासदार, त्या सगळ्या आठवणी म्हणून त्यांना सगळ्यांना जुन्यांना मी स्वतः फोन करून इन्व्हाइट करून विनंती केली की तुम्ही या आणि हा कुठल्या पक्षाचा नाही आहे, तुम्ही हा कार्यक्रम अटेंड करा.
हम्म.
तुमच्यासाठी मी वल्याळ साहेबांसाठी अकरावा पुण्यतिथी आमच्या पूर्व विभागातला आम्ही एक तेलुगू भाषिक समाज म्हणून आम्ही अकरा वर्ष मोठ्या प्रमाणात करतो आणि मग ते करताना सगळ्यांची आठवण राहावं म्हणून आपल्या सगळ्यांना विनय म्हणजे मी विनंती केली.
हम्म. हम्म.
माझ्याकडनंही फोन गेले, माझ्या सहकाऱ्यांकडनं, माझ्या फॅमिलीकडनं सगळ्यांना गेले आणि आज सगळ्यात मी समाधानी आहे. अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते जुने सगळे आठवणीने आले, भलेही आज वेगवेगळ्या पक्षात असतील तरी.
हम्म.
आता निंबर्गी सर भाजपमध्ये होते, पण ते वल्याळ साहेबांनी निर्माण केलेलेच व्यक्तिमत्व किंवा वल्याळ साहेबांनी तयार केलेला त्यांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते.
हम्म.
<clears throat> मग त्यांनी त्यांना मला बोलवणं कर क्रमप्राप्त होतं, कारण त्यांनी केले. बरेचसे असे कार्यकर्ते आहेत जे वेगळ्या पक्षात, आता त्या बाबावाल्यासारखे लोक आहेत, ते भाजपसाठी भरपूर घेतले. तर आता जक्कप्पा कांबळे म्हणून गरीब कार्यकर्ता तेव्हापासून आतापर्यंत लांबच ठेवलं गेलं, त्या लोकांना आठवण करून सगळ्यांना मी बोलवलं. आता तिथं बोलवल्यानंतर शिंदे साहेबाला काय वाटलं मला माहीत नाही किंवा कोण त्यांना सांगितलं अशातला भाग नाही, पण शिंदे साहेबाला निंबर्गी सरांनी आणलं का नाही, पण त्यांना असं वाटलं त्या कोण आपल्या माजी नगरसेवक उमेश मामड्यांनी त्यांना आणलं.
हम्म.
त्यांनी तिथं आल्यानंतर आपण काही नाही म्हणणार नाही आणि त्यांनी आल्यानंतर त्यांनी श्रद्धांजली अर्पित केली. मग ते माझं कर्तव्य होतं, माझ्या घरापर्यंत त्यांनी आले आणि मी त्यांचा सत्कार करावा. आणि <clears throat> मी वल्याळ साहेबांपासूनच आता नाही, ज्या दिवशी वल्याळ साहेब एक्सपायर झाले त्या दिवशी एक्सपायर झाल्यानंतर पंधरा मिनिटात पहिला फोन करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सुशीलकुमार शिंदे.
हम्म.
त्यांनी तेच वाक्य आताही वापरलं की माझे पार्लमेंटमधले सहकारी आणि ह्यामुळं मी इथे नात्याने आलो. आणि त्यांनी जर एक माणुसकी म्हणून येत असेल तर आपण त्यांचं शंभर टक्के स्वागत केलं. आणि तुम्ही दुसरा प्रश्न विचारले की राम सातपुते आले नाहीत. राम सातपुते त्या दिवशी दौऱ्यावर होते, त्यांनी येणार होते असं मला कळलं होतं. संध्याकाळी सकाळी साडेसातला येऊन जातो असं म्हटल्यानंतर एवढं सकाळी आपले कोण कार्यकर्तेही नसणार आणि एवढं सकाळी येणार पूजाही झालेली नसणार, त्यामुळे तुम्ही तुम्ही संध्याकाळी असं मी त्यांना सांगितलं होतं. पण ते संध्याकाळी पण आले नाही, काही कारणास्तव त्यांनी येऊ शकले नसतील.
हम्म.
पण हे भाजपाची प्रतिमा किंवा त्यांनी वल्याळ साहेब मी पत्रिकेत सुद्धा छापलं की भाजपाच्या आधारावर, त्यात माझा उल्लेख नव्हता की मी कुठल्या पक्षात आहे, पण त्यांना सगळ्यांना बोलवण्याचं कारण तेच होतं.
हम्म.
आज नाही तर कधीतरी ते येतीलच कोण उमेदवार, पण शंभर टक्के येतात, देर आहे दुरुस्त आहे, ते येतील.
हम्म.
पण त्यांनी असं आमच्यात कुठल्याही गोष्टी घडली नाहीत की बाबा यांनी आले नाही त्यांनी आले, जे आले ते वल्याळ साहेबांचा कार्यकर्ता आणि वल्याळ साहेबांचं सहकारी म्हणून शिंदे साहेब आले तर मी स्वागत केलं त्यांचं.
अजून एक छोटासा प्रश्न असा आहे की आपण बी आर एस पक्षातला आता तुम्ही प्रवेश केला, भाजप आपला नाळ आहे, भाजपचं एवढा मोठा नाळ असताना वल्याळ साहेबांचे अनेक शिष्य जसे आता आमदार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख आहेत, सहकार मंत्री माजी सुभाष देशमुख आहेत, हे दोघं आलेत का तिथं? मग आला असतील तर काय नेमकं तिथं काय चर्चा झाली?
बोला, मी मी तर तुम्हाला सांगितलं ना, आज सगळ्यांना बऱ्यापैकी निरोप दिलाय.
हम्म.
ज्यांना आले ते आले. मी सगळ्यांना फोन, निमंत्रण कसं असतो, आज मी तुम्हाला दिलंय, तुम्हाला नागेश वल्याळ म्हणून प्रेम असेल किंवा नसेल, वल्याळ साहेब म्हणून ज्यांना प्रेम असतील ते सगळे आले.
हम्म.
आता मी असं म्हणत नाही की त्यांना प्रेम नाही किंवा त्यांनी मला नाही, मी ज्यांना निरोप द्यायला सांगितलं ते सगळ्यांना निरोप गेला. सर्व निरोप गेल्यानंतर ज्यांना येऊ वाटले ते आले, ज्यांना जमले नसतील ते आले नसतील, ते कदाचित परत येतील, काय विषय नाही. हा आमच्या त्यातला मनभेदाचा विषय नाही आहे, मतभेदाचा बी विषय नाही. हा फॅमिली फंक्शन होता. फॅमिली फंक्शनला जेवढं आलं त्या ते लोकांना मी एक्सेप्ट केलं, सगळ्यांकडनं आशीर्वाद घेतलं. माझी पार्टी माझ्यासोबत, मी त्यांच्यासोबत. इलेक्शन आल्यानंतर आत्ता कोणाला पाठिंबा द्यावा किंवा नाही द्यावा, तटस्थ भूमिका अजूनसुद्धा आमची असं ठरलेलं नाही. तुम्ही म्हटल्याप्रमाणे कदाचित आमचे शरद गोप साहेब अजून काही निर्णय घेतले नाही, त्यांच्याशी चर्चा करून काय करता येईल अजून आम्ही ठरवलं नाही. येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही नक्की ठरवणार आहोत.
या लोकसभा निवडणुकीत तुमची एवढी पंचायत होत आहे, तर विधानसभा निवडणुकीत किती होईल?
मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक इलेक्शन वेगळे असतं. लोकसभेत एक पार्टी म्हणून इलेक्शन लढली जाते, विधानसभेत पार्टी आणि माणूस म्हणून इलेक्शन लढलं जातं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फक्त व्यक्ती बघून इलेक्शन लढलं जातं. आज भाजप चारसो पारचा नारा लावत आहे, आज बाकीचे महायुतीचे लोक वेगळ्या पोझिशनमध्ये आहेत. आज एक एक्झिट पोल बघितल्यानंतर बेचाळीस सीट भाजप आठ गेल्या वेळी घेतली होती, आज ती परिस्थिती दिसत नाही. ही सगळ्या गोष्टी आपण डिनाय करू शकत नाही, प्रत्येक वेळी प्रसंग वेगळा असतो. आज भाजपकडं एकवीस बावीस उमेदवार होते, काँग्रेसकडं एकच चेहरा प्रणितीचा होता जो आपण फिक्स मानला जात होता. पण आज भाजपकडे एवढा चेहरा असताना सुद्धा उमेदवारी आपण राम सातपुते साहेबांना दिली, एक मागासवर्गीय युवक नेतृत्व म्हणून आपण दिले, प्रणितीताई सुद्धा युवक आहे, त्यांच्यात फाईट होईल म्हणून. भाजपचा एक मानणारा वर्ग, भाजपला स्वीकारणारा एक वर्ग वर्षानुवर्ष मी आता नाही लहानपणापासून बघत आलोय. हे झालंय. हे झाल्यानंतर आत्ता जो सिच्युएशन चालू आहे की बाबा दोघांनी टफ फाईट चालू आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण कोणाच्या पाठीशी जाऊ, कोणी आपल्यामुळं एवढा मोठा फरक पडतोय अशातला मला पण वाटत नाही. पण जे काही सध्याची परिस्थिती आपण पाहतोय की काँग्रेस भाजप एक लेवल आहे, आज कोणीही आलं निवडून तर मला असं वाटतं की जे सुभाष देशमुखांचं इलेक्शन झालं त्या पद्धतीचं इलेक्शन परत बघायला मिळेल आपल्याला.
हम्म.
चुरशीचं शंभर टक्के काट्याची टक्कर होणार,
काटेची टक्कर होणार. हां, सोलापुरात म्हणजे प्रणिती असेल किंवा राम सातपुते असेल, कोण येणार या सध्याचं सांगता येत नाही.
सांगता येणार.
हां.
म्हणून आमचं असं म्हणणं आहे की कदाचित एकवीस उमेदवार आत्ता तुमच्याकडे होते, मी जर आज बी आर एसकडनं आम्हाला आदेश असला असता तर आम्हाला एक चांगला उमेदवार मिळाला असता, तो आम्ही निवडून येऊ का नाही तो नंतरचा भाग होता, पण आम्ही दोन्ही पार्टींना डोकेदुखीच ठरलो असतो.
हम्म. हम्म.
पण आता आम्ही उभारायचंच नाही म्हणून ठरलो तर आजचे चित्र वेगळं आहे. <clears throat> तुम्ही पुढे आमदारकीचे इलेक्शन आल्यानंतर एकवीसशे पन्नास इच्छुक होणार आहेत.
हम्म.
त्या पन्नास इच्छुकमध्ये कुठेतरी परत बी आर एसकडे येऊन कोणतरी लढतो म्हणणारच आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विरुद्ध आज बरेचसे लोक इच्छुक असणारे प्रत्येक वॉर्डातून दहा दहा पन्नास पन्नास इच्छुक आहेत. त्यातलंही आम्हाला चांगलं भेटू शकते किंवा आमच्याकडनं तयार झालेले पण भेटू शकते.
हम्म.
आमचे पदाधिकारी आहेत, आम्ही नाही नाही म्हणलं तर पंचवीस सीट लढायची अति तयारी आहे, पुढं आम्ही ते करू शकतो. पण प्रत्येक इलेक्शन वेगळ्या, पुढची चाल काय असेल हे आत्ता नाही, लोकसभेनंतर सगळं समीकरण बदलतील या आशेवर आम्ही आहे.
म्हणजे येत्या सात मेला आपला पक्ष कुठलाही सपोर्ट देणार नाही, पण वेट अँड वॉचच्या भूमिकेत तुम्ही सगळेजण तयार आहात. आपण JanadarpanNewsच्या चर्चा तर होणारच आहे विशेष कार्यक्रमात छोटीशी का होईना पण आपण मुलाखत दिली, आपल्या मनातलं काही मत व्यक्त केलं, त्याबद्दल मी चॅनलच्या वतीने आपला आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.